तर जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील मृतांचा आकडा आता वाढलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या मृतांमध्ये डोंबिवलीचे तीन, पुण्याचे दोन आणि पनवेलच्या एका पर्यटकाचा समावेश आहे. यामध्ये डोंबिवली शहरातील नवापाडामधील पांडुरंगवाडी आणि नंदिवली परिसरात राहणाऱ्या हेमंत जोशी, संजय लेले आणि अतुल मोने या तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. तर पुण्यातील दोघांचाही उपचारादरम्यान मृत्यू झालाय. पुण्याच्या संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटेंचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. तर पनवेलच्या दिलीप डिसलेंचा यामध्ये मृत्यू झाला आहे.
परिवारात एक दुःखाचा डोंगर सध्या कोसळलेला आहे. हे कुटुंब आपलं दुःखामध्ये आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. त्यांच्या ज्या चुलती आहेत त्यांना आता अश्रू अनावर झालेले आहेत. तर यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच खरं तर आपल्या सर्वांची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन सुशांत राऊत सोबत लक्ष्मण जाधव, टीव्ही नाईन मराठी.
तर पहलगाममध्ये कुटुंबासोबत फिरायला गेलेल्या पर्यटक आसावरी जगदाळे आपल्यासोबत आहेत. आसावरी जगदाळेंच्या वडिलांवरती गोळीबार करण्यात आलेला होता. यात त्यांचा मृत्यू झाल्याचं समजतंय. तर त्यांच्यासोबतच असलेले कौस्तुभ गणबोटे यांचा सुद्धा मृत्यू झाल्याचं समजतंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचं पार्थिव आज विशेष विमानाने पुणे विमानतळावरती संध्याकाळी सहा वाजता आणलं जाणार आहे.
म्हणजे तसं फडणवीस सरांनी सांगितलं की लवकर झालं तर आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या फॅमिलीला,
नीरज बूम थोडा वर कर ना. हां.
बरं.
पण अजून प्रोसिजर त्यांची होत असेल, त्यामुळे कदाचित संध्याकाळी लवकर पाच सहा वाजेपर्यंत कदाचित पाठवू आम्ही.
आता कसं फ्रेम मागे घेऊ विकी दादा?
अ, तुम्हाला अ, जी माहिती दिली गेली आहे त्यात अ, नेमकं काय सांगितलं? किती जखमी आहेत? अ, कोण सुरक्षित आहे? सध्या काय तिकडे परिस्थिती आहे?
नाही, माझे दीर तर नाहीच आहेत त्यांना, पण त्यांची बायको आणि मुलगी सेफ आहे.
इतर सदस्य? बरं.
म्हणजे तसं फडणवीस सरांनी सांगितलं की लवकर झालं तर आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या फॅमिलीला,
नीरज बूम थोडा वर कर ना. हां.
बरं.
पण अजून प्रोसिजर त्यांची होत असेल, त्यामुळे कदाचित संध्याकाळी लवकर पाच सहा वाजेपर्यंत कदाचित पाठवू आम्ही.
आता कसं फ्रेम मागे घेऊ विकी दादा?
अ, तुम्हाला अ, जी माहिती दिली गेली आहे त्यात अ, नेमकं काय सांगितलं? किती जखमी आहेत? अ, कोण सुरक्षित आहे? सध्या काय तिकडे परिस्थिती आहे?
नाही, माझे दीर तर नाहीच आहेत त्यांना, पण त्यांची बायको आणि मुलगी सेफ आहे.
इतर सदस्य? बरं.
तर पहलगाममध्ये दहशतवाद्यांकडून भ्याड हल्ला करण्यात आला. महाराष्ट्रातील सहा जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. दरम्यान पार्थिव आज मुंबईमध्ये आणलं जात आहे. मंत्री गिरीश महाजन हे श्रीनगरकडे रवाना झालेले आहेत. पहलगाम इथल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील एकूण सहा जणांना आपलं प्राण गमवावं लागलेलं आहे. संजय लेले आणि दिलीप डिसले यांचं पार्थिव श्रीनगर ते मुंबई या एअर इंडियाच्या विमानाने मुंबईमध्ये आणण्यात येणार आहे. पुण्यातील कौस्तुभ गणवते आणि संतोष जगदाळे यांचं पार्थिव संध्याकाळी सहा वाजता निघेल आणि पुण्यामध्ये ते आणण्यात येणार आहे. इतर सुद्धा पर्यटकांना परत आणण्यासाठी व्यवस्था करण्यात येते. दरम्यान मंत्री गिरीश महाजन हे आता श्रीनगरसाठी रवाना झालेत.
अचानक व्हॅलीमधनं शूटिंग म्हणजे फायरिंग फायरिंगचा आवाज ऐकू येऊ लागला आम्हाला. तर आम्हाला पहिलं वाटलं की लोकल काहीतरी असणार आहे. तर तिथले जे लोकल लोक आहेत आम्ही त्यांना विचारलं की हे फायरिंग आहे का, काय वेगळं आहे?
हं.
ते म्हणले की नाही, इधर शेर आता है तो गाववाले लोक बजाते, असं म्हणून ते पळायला लागले अचानक आणि खूप धावपळ व्हायला लागली.
हं.
सो आम्हाला कळेना की काय झालं आणि मग फायरिंगचा आवाज वाढायला लागला. तर मग काही दोन टेंट्स होते जिकडे ते पेहराववाले कपडे होते, तर त्याच्या मागे आम्ही काही लोक लपलो होतो.
हं.
त्यात माझे आई वडील, माझे काका काकू म्हणजे गणबोटे फॅमिली आणि आम्ही तिघं, आम्ही ती पाच जण लपलो होतो. आमच्या शेजारी एक फॅमिली होती, ते साऊथ इंडियन होते बहुतेक आणि ते पण सहा सात जण होते, पाच जण तरी असतीलच, ते पण लपले होते. आणि पलीकडच्या बाजूला पण टेंट होतं, तिकडे अनेक लोकं होती. तिकडे काही काश्मीरी लोकल लोकं होती आणि काही बाहेरच्या म्हणजे राज्यातून आलेली लोकं होती. सो त्याच्यामध्ये काही फॅमिली ज्या आम्हाला खाली नंतर भेटल्या, त्यांच्या पण सगळ्या पुरुषांना मोस्टली टार्गेट करून मारलेलं आहे.
हं. हं.
आणि त्यांना फक्त हे विचारलं गेलं की तुम्ही हिंदू आहात का आणि तुम्हाला अजान, तुमको अजान पढ़ना आता है, तुमको अजान पढ़ना आता है क्या, तुम मुस्लिम हो क्या, नहीं हो तो तुम अजान पढ़ के बताओ, और तुम लोगों ने मोदी जी को सर पे चढ़ा के रखा है, मोदी जी हमें हमारे मजहब को ख़त्म करना चाहता है, हमें बदनाम करने पे लगे हुए, आप लोग वीडियोस बना के डालते हो कि आप हमारे बच, हम आपके बच्चों को और आपके औरतों को मारते हैं, हमने कभी किया ऐसा?
हं. हं. हं.
माझे वडील होते आमच्या शेजारी, माझी आई होती, ते काका काकू होते. त्यांनी माझ्या वडिलांना बाहेर बोलवलं आणि त्यांना बोलले की आप बाहर आओ चौधरी, बाहर आओ, और आप मुस्लिम नहीं हो, हो क्या, मुस्लिम नहीं हो क्या, बताओ, अजान पढ़ के बताओ.
हं.
आणि असं म्हणून त्यांना तीन गोळ्या घातल्या, एक त्यांच्या डोक्यावर लागली, एक त्यांच्या पोटात लागली आणि एक छातीवर लागली. त्याच्यानंतर गणबोटे, कौस्तुभ गणबोटे जे माझे काका आहेत ते शेजारीच होते. ते म्हणजे फायरिंग होत होतं त्यामुळे सगळे खाली झोपले होते जमिनीवर, अर्धे बसले होते, तर त्यांना त्याच अवस्थेत गोळ्या घातल्या.
हं.
आमच्या शेजारी जी फॅमिली होती त्यातल्या दोन जणांवर त्यांनी फायरिंग केलं. फक्त त्यांनी मोस्टली मुलांना, बायकांना आणि वयस्कर लोकांना काही नाही केलं, पण बाकी लोकांना पकडून पकडून ते बोलत होते आणि पकडून पकडून गोळ्या घालत होते. आणि साधारण बावीस तेवीस वर्षांची यंग मुलं असतील.
खाकी कपड्यांमध्ये होते आणि त्यांनी ते मिलिटरीचे प्रिंटवाले मास्क घातलेले होते आणि ते लोक म्हणजे आले कुठून तेही कळलं नाही आणि फायरिंग करून धडाधड लोकांना मारून ते निघून पण गेले. <clears throat> आणि त्या अवस्थेत आम्हाला स्वतःचा जीव वाचवायचा होता, त्याच्यामुळे आम्हाला लोकल लोक म्हणत होते की आप भाग जाओ, मिलिटरी.
तर पुढच्या बातमीकडे वळूया. पहलगाम इथल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील एकूण सहा जणांना आपलं प्राण गमवावं लागलेलं आहे. यामध्ये संजय लेले आणि दिलीप डिसले यांचं पार्थिव श्रीनगर ते मुंबई या एअर इंडियाच्या विमानाने मुंबईमध्ये आणण्यात येत आहे. पुण्यातील कौस्तुभ गणवते आणि संतोष जगदाळे यांचं पार्थिव हे संध्याकाळी सहा वाजता निघणार आहे आणि पुण्यामध्ये हे आणण्यात येणार आहे. तर आपल्यासोबत सध्या गिरीश महाजन आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. महाजन सर, काय कशा पद्धतीने हे सगळं केलं जातंय, कशा पद्धतीने सोयी सुविधा केल्या जातात?
अतिशय दुर्दैवी अतिशय क्रूर घटना पहलगामला घडलेली आहे. आमचे पर्यटक त्या ठिकाणी गेले असताना दहशतवाद्यांनी एक भ्याड हल्ला केला आणि त्यात अठ्ठावीस पर्यटक देशभरातले असतील, विदेशी दोन तीन जण आहेत, ते ते मृत्युमुखी पावलेले आहेत. त्यामुळे खूप दहशतीचं वातावरण आहे. पर्यटक जरा घाबरलेले आहेत, ते निश्चित आहे, घाबरणं साहजिक आहे. पण त्यांचे सगळे शव जे आहेत ते आणण्याचं काम सुरू आहे. माननीय अमितभाई शहा स्वतः लक्ष घालतायत, लगेच ते त्या ठिकाणी रवाना झाले, स्वतः सगळ्या परिस्थितीत लक्ष ठेवतायत. माननीय पंतप्रधान हे लक्ष ठेवून आहेत, सर्व सेनादलाचे प्रमुख त्या ठिकाणी आहेत आणि सर्व आता त्या ठिकाणी सुखरूप आहेत. तिथे कोणाला घाबरण्यासारखं, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. पण लोकांना परतीची काही जणांना ओढ लागली का घरचे लोक काळजी करतायत, त्यांना का आपल्या नातेवाईकांची आपल्याची काळजी आहे आणि म्हणून ते सगळे घरी येण्यासाठी जरा मागे लागलेले आहेत. सरकारच्या वतीने आपल्याही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी पूर्ण लक्ष घालतायत. आपलं सरकार, प्रशासन त्याकडे लक्ष ठेवून आहे. आलेल्यांची सगळी व्यवस्था, आणण्याची व्यवस्था सगळी आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत आणि मुद्दामून त्या ठिकाणी अनेक हजारो पर्यटक आपल्या आहेत अजूनही तिथे, तर त्यांना दिलासा असावा, त्यांना काही अडचणी असतील, तक्रारी असतील तर त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी मला आदेश केले. मी स्वतः आता श्रीनगरला पोहोचतोय, तिथून मग पहलगामला गरज असेल तर तिथेही जाईल. ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी जाणार आहे आणि सगळ्यांना सुखरूप आपण घरी परत आणू.
गिरीश सर, तुम्ही स्वतः तिकडे आता पोहोचताय, तिकडचं सगळं तुम्ही कामकाज बघणार आहात, पण जे महाराष्ट्रामध्ये आहेत, जे घरी बसून काळजी करतायत, अशा नातेवाईकांना काय आवाहन कराल?
काही काळजी करणे अति अजिबात काळजी करण्याची आता गरज नाही. सर्व सेनेने मिलिटरी त्या ठिकाणी ताबा घेतलेला आहे. सगळं सेनादल प्रमुख त्या ठिकाणी सज्ज आहे. माननीय अमितभाई शहा हे स्वतः त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. माननीय पंतप्रधान बाहेर होते, ते सुद्धा लवकर येत आहेत, ते सुद्धा लक्ष ठेवून आहेत. आणि म्हणून मला वाटतं काळजी करण्यासारखं अजिबात काही नाहीये. झाली दुर्घटना ही झालेली आहे. त्यांनी अगदी घालाच घातला त्या क्रूरकर्म्यांनी असं आपल्याला म्हणता येईल, पण यापुढे काही होणार नाही, कारण सर्व सेना आपली त्या ठिकाणी अगदी चप्प्या चप्प्यावर त्या ठिकाणी उभी आहे.
हो,
पर्यटकांनी पर्यटकांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी अजिबात काळजी करू नये.
बर,
त्यांना दिलासा देण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी मी स्वतः त्यांच्याबरोबर राहील, त्यांच्यासोबत राहणार आहे आणि घरी येऊसपर्यंत, त्यांना सुखरूप घरी आणेपर्यंत मी त्या ठिकाणी राहील.
निश्चित. धन्यवाद सर, तुम्ही सविस्तर बातचीत केली त्याबद्दल.
तर जम्मू काश्मीरमधील पहलगाम इकडे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये डोंबिवलीतील तिघांचा मृत्यू झाला.